घाबरायचं नाही रे.
मराठवाड्याला आपल्याला माहीत आहे, जेव्हा महायुतीचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मराठवाडा वॉटर ग्रीड, पत्रकार मंडळींना माहीत आहे की मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे हे भासनात गुंडाळलं होतं महाविकास आघाडीने.
धक्का दिला मागून कोणी धक्का देईल.
पण जसा मुख्यमंत्री झालो मी आणि देवेंद्रजींनी तात्काळ त्याला पुन्हा चालना दिली आणि मराठवाडा हा दुष्काळवाडा म्हणून जो शब्द आहे तो आम्हाला पुसायचा आहे. या ठिकाणी पाण्याचा जो दुर्भिक्ष आहे पिण्याच्या पाण्याचं संभाजीनगरमध्ये, त्यावर देखील आम्ही दोन हजार सातशे जवळपास कोटी खर्च करतोय आणि पाणी योजना पूर्णत्वाकडे नेतोय. अनेक विकास प्रकल्प या ठिकाणी आम्ही केले, त्याच्यामध्ये मी जात नाही, आपल्याला सगळं माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा एक कॅबिनेट देखील आपण मराठवाड्यात घेतली होती आणि संभाजीनगरला.
फॅन आहे पीछे पीछे फॅन काय दिसते नाही फॅन आहे. फॅन बंद कर लवकर.
म्हणूनच यामागचा उद्देश एवढाच आहे की मराठवाड्याला न्याय दिला पाहिजे, मराठवाडा मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे देखील आम्ही या मुख्यमंत्री स्वतः देवेंद्रजी, मी, अजितदादा आम्ही तिघांनी मिळून ठरवलं की सगळ्या अटी शर्ती बाजूला, तुम्हाला ते सगळं माहीत आहे, अटी शर्ती नियम बाजूला ठेवून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता इथं मोठं मध्यवर्ती कार्यालय सुरू केलेलं आहे, याचा अर्थ प्रचार प्रचार काय प्रचार बिगुल वाजलेलंच आहे आता काय. जेव्हा म्हणून मी सांगितलं निवडणुका आम्ही महायुती म्हणून आम्ही जिंकणार आहोत, महायुतीचा भगवा फडकवणार आहे. अरे बाबा, आघाडी तिकडे आहे, आमच्याकडे तिकडे बिघाडी आहे, आमच्याकडे महायुती आहे. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून जे केलेलं काम लोकांसमोर आहे आणि त्यामुळे लोक काम करणाऱ्यांच्या मागं उभे राहतात. काम जे करत नाहीत, फक्त टीका करतात, जे घरी बसतात त्यांना कायमचं घरी बसवतात. आणि म्हणून आम्ही फील्डवर काम करतो. पुरात देखील तुम्ही पाहिलेलं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर गेलो, त्यांना तातडीची मदत दिली, जे जे त्यांना तातडीचं पाहिजे त्यांच्या मागं त्यांचे आसू पुसण्याचं काम महायुतीने केलं, शिवसेनेने केलेलं आहे. निवडणुकीत वचन दिलं, निवडणूक झाल्यावर बिलं सोडली, असं आम्ही नाही करणार.
एकनाथ शिंदेकडेच मी आता मी तुझी पिन देतोय तुम्हाला.
बिलकुल मिळणार, शंभर टक्के मिळणार. आणि याच्यामध्ये अगोदरच्या याच्यामध्ये थोडं शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, म्हणून आता ते आम्ही बदललं, ते शेतकऱ्याच्या फायद्यासाठी बदललं.
सर, मी एकनाथ शिंदेकडे आहे तर D C M C M.
त्या दिवशी सगळे बैठकीला होते, ओबीसी समाजाची बैठक होती, त्यांना आम्ही काय निर्णय घेतलाय तो सांगितला, त्यांनी वाचला तो, त्याचं वाचन केलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं नाही. मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी होत्या त्या नोंदीवरून त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमची भूमिका पहिल्यापासून हीच होती, कुठल्या समाजाला देताना कुठल्या समाजाचं कमी करणं ही भूमिका आमची कालही नव्हती, आजही नाही.
गाड्या नको त्याच्या बोचत बोट घालू, बरा ना.
परंतु मला एवढंच सांगायचं आहे की या बाबतीमध्ये त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली होती.
कामाच्या टायमाला पण तेच.
मग दुर्दैवाने मोर्चा काढण्याची आवश्यकता का पडली मला माहीत नाही.
मीच तोडलं होतं, मला माहिती आहे ते.
बघा, एकच सांगतो मी, हा शेतकरी आपला बळीराजा आहे, अन्नदाता आहे आणि तो जेव्हा अडचणीत असतो तेव्हा त्याला मदत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. आणि म्हणूनच मी विरोधकांना देखील सांगू इच्छितो, आज त्यांच्या हातात काय पडलं पाहिजे. आज त्यांना जे दिलेलं आहे, आज बत्तीस हजार म्हणजे एन डी आर एफचे निकष आम्ही सगळे बाजूला ठेवून त्यांना मदत केलेली आहे. आणि म्हणून यावेळेस देखील विरोधकांनी राजकारण न करता शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. नाही नाही, असं मंत्र्यांनी म्हटलं असेल तर ते दुर्दैवी आहे, कारण शेवटी शेतकरी आणि सरकार, शेतकरी आणि आम्ही सगळे सरकार म्हणून आम्ही सगळेजण निर्णय घेत असतो.
बोच. मग त्याचं त्याचं कुठलं पाणी फेकायचं
शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम यापूर्वी केलंय, आजही करू.
बडे.
आणि जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात येईल त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या मागं उभं राहू. धन्यवाद, धन्यवाद.
मध्ये कोणी घुसू नका. वायर पहा, वायर.